अक्कलकोटला जाणं, तुळजापूरला जाणं, गाणगापूरला जाणं, तर हे माझं सतत चालू झालं. आपण वास्तूमध्ये जातो तेव्हा आपल्याला तिथे बसायची इच्छा झाली पाहिजे, तर तिकडनं आम्हाला बाहेर निघायची इच्छा होत नव्हती. मी खूप आस्तिक आहे इन टर्म्स ऑफ देव, धर्म आणि कर्म यांच्यामध्ये मी खूप बिलीव्ह करतो. That is the challenge ना, ॲज ॲक्टरला त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी काम करायला मिळतं and that is the most challenging and the fun part. माझ्या वडिलांनी, मी जेव्हा I think अठरा वर्षाचा होतो तेव्हापासून त्यांनी मला फायनान्शियल फ्रीडम दिलेलं होतं.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुमचा आवडता इन्स्पेक्टर जय, म्हणजेच jay dudhane. जय, कसा आहे?
मस्त, छान.
बरं जय, लोकेशन बदललंय, छान काहीतरी वारी स्पेशल आम्हाला पाहायला मिळणार आहे. सो काय एकंदरीत पाहायला मिळणार आहे आणि येत्या ट्रॅकबद्दल काय सांगशील?
ट्रॅकबद्दल तर मी सांगू शकत नाही because again माझे डिरेक्टर तिकडेच बघतात माझ्याकडे आणि ते बोलतील काय बोलतोय, त्यांचं लक्ष इकडेच लागलेलं असतं. बट आत्तापर्यंत जे काय आम्ही शूट करतोय तर it's always very interesting, कारण की दररोज काही ना काहीतरी एक नवीन ट्रॅक आणि नवीन काहीतरी एक गोष्ट घेऊन येतो लोकांसमोर. So it is not like की ते मोनोटोनस होत नाही आहे. आणि आत्ताही आपण बघतोय की विशालचं काहीतरी एक नवीन लुक बदल, विशालचं नवीन लुक येणार आहे आपल्या सगळ्यांसमोर. तसंच माझं तर आता एक जो एक्स फॅक्टर होता की आपण म्हणतो ना की अजूनपर्यंत नेगेटिव्ह किंवा विलन हे एस्टॅब्लिश झालं नव्हतं, ते आता काही दोन एपिसोडमध्ये ते झालेलं आहे. तर I think आता अजून मजा येईल लोकांना की आता मी कसे गोष्टी रचतोय किंवा कसे आपण म्हणतो ना की एक षडयंत्र आपण रचतो, तसं काहीतरी एक लोकांना बघायला मिळेल. आणि आजचा जो माहोल आहे, स्पेशली the location खूप ब्युटिफुली सगळं बनवलेलं आहे, सेट खूप छान आहे आणि स्पेशली the rain, पावसामध्ये एवढी मजा येते कारण की वातावरण नेहमीच असं एकदम म्हणतो ना की सतत काहीतरी खाण्याचं मन करतं, सतत आपल्याला भूक लागत असते, सतत आपल्याला काम चोरी करून आपण बाकीच्या गोष्टी जास्त करायला बघतो. तर आजचं वातावरण तर खूप मस्त आहे आणि I think serial is going well, it's doing well आणि अजून पुढे नवीन लोकांसाठी काहीतरी ठेवलेलं एक्सायटिंग, सो खूप मजा येणार आहे.
अगदी जय, पण या मालिकेची सुरुवातच ना पंढरपूरपासून किंवा त्या बैलगाडा शर्यत त्या सगळ्याशी रिलेटेड आहे आणि आता तो मेन ट्रॅक येणार आहे. सो तू पर्सनली किती एन्जॉय करतोस आणि विठ्ठल विठ्ठलाशी तुझा किती अ, काय संबंध आहे किंवा तू अ, आस्तिक वगैरे म्हणजे कसं राहिलंय लहानपणापासून सगळं?
मी इनफॅक्ट I think सहा वर्षापूर्वी, म्हणजे पहिलं आपण म्हणतो ना की जेव्हा आपण टीनेज याच्यामध्ये असतो तेव्हा आपण जस्ट देवासमोर आई वडील म्हणतात म्हणून आपण हात जोडतो. पण माझे काही पर्सनल अनुभव आहेत, you know in terms of Covid नंतर थोडंसं खूप स्ट्रगल करत होतो. इन टर्म माझी पूर्ण फॅमिली म्हणा किंवा सगळेच जण नाईंटी पर्सेंट पॉप्युलेशन आपण स्ट्रगल करत होतो काही ना काही गोष्टीमधनं. पण मी मग तेव्हा स्वामींचं खूप करायला लागलो करायला लागलो म्हणजे असं नाही की मी एव्हरीडे त्यांच्याकडे काहीतरी मागतो, पण अक्कलकोटला जाणं, तुळजापूरला जाणं, गाणगापूरला जाणं, तर हे माझं सतत चालू झालं रेग्युलरली. आणि तेव्हाच मध्ये माझे वडील जे आता इथे नाही आहेत म्हणजे आमच्यासोबत, पण माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की आपण आम्ही मुंबईला जेव्हा येत होतो तर वेगळ्या रस्त्याने आम्ही आलो, ते म्हणजे पंढरपूर मार्गे. आणि मग आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये आम्ही गेलो. मी पहिल्यांदा गेलो होतो. एवढं ब्युटिफुल ते लोकेशन. बाहेर खूप गरमी होती पण आतमध्ये दगडाचं मंदिर असल्यामुळे आतमध्ये ते एवढं गार वाटत होतं. सो असं आपण म्हणतो ना की कोणत्या आपण वास्तूमध्ये जातो तेव्हा आपल्याला तिथे बसायची इच्छा झाली पाहिजे, तर तिकडनं आम्हाला बाहेर निघायची इच्छा होत नव्हती. असं वाटत होतं की मांडी घालून इकडेच त्या मार्बलवरती मस्तपैकी बसून जावं. आणि that's the energy जे आज आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं दैवत म्हणजे विठ्ठल रुक्मिणी. तर तसंच I think आज आमच्या सिरियलला पण त्याचं त्यांचा आशीर्वाद आहे आणि that's why we are doing well. आणि स्टार प्रवाहाचं तर I think मी खूप आस्तिक आहे इन टर्म्स ऑफ देव, धर्म आणि कर्म यांच्यामध्ये मी खूप बिलीव्ह करतो. आणि सेम माझे वडील तसे होते. आणि I think गेले तेवीस जूनला I lost him, but त्या दिवसापासून ते आजपर्यंत मला सतत असं वाटतं की एक आपण म्हणतो ना आधुनिक शक्ती किंवा सुपर पॉवर सतत आपल्यामध्ये काहीतरी आलेली आहे. Because I lost him quite early. त्यांचं वय काय जास्त नव्हतं, he was fifty four. तर असं वाटतं की ते सतत माझ्यासोबत एकदम, मी कोणतीही काही गोष्ट करीन तर तिकडनं मला एक वरनं आवाज येतो असं वाटतं. तर I think तेच आता माझ्यासाठी देव आहेत.
अगदीच. आणि तू खूप स्ट्रॉंग आहेस ते मानायलाच हवं, कौतुकास्पद आहे. पण जय, अ, हिंदीमध्ये तू काम केलंसच आहे, पण मराठीत पहिलीच मालिका आणि त्यात इतकं छान. आणि तू मगाशी म्हणालास की काही दिवसांपूर्वी खलनायक साकारायला सुरुवात केली, सो काही डीएम्स वगैरे आलेत का तुझ्या ऑडियन्सचे, तुझ्या फॅन्सचे की अ, तुझ्या कॅरेक्टर रिलेटेड?
मी शक्यतो डीएम्स वाचत नाही पहिली गोष्ट म्हणजे. I am so sorry guys, कारण की सोशल मीडिया ही अशी गोष्ट नाही, it will make you hero, it will make you zero, but we have to accept. म्हणजे आज जे आपण ॲक्शन करतो त्याचे रिॲक्शन आपल्याला सोशल मीडियावरती मिळतात. जसं आता आपण बरेचशा गोष्टी आपण बघतोय I S ऑफिसरबद्दल किंवा हे सगळं चाललेलं आहे, तर I feel मला असं वाटतं की you know लोकांनी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे. कारण की मी जिकडे पण लोकांना पर्सनली भेटतो, म्हणजे रस्त्यावरती कधी कोणासोबत भेट झाली किंवा काय झाली तर ते खूप चेस म्हणजे मस्त काय म्हणतात ते प्रेस करतात आपल्या कामाबद्दल आणि तिकडनं मला पोच पोचपावती मिळते. इंस्टाग्राम आणि सोशल मीडिया, फेसबुक वगैरे म्हणा, त्या जागेवरती मी फक्त कॉमेंट्स कधी कधी वाचतो. म्हणजे असं दहा दिवसातनं एकदा असं कधी टाईम असेल तेव्हा गाडीमधनं जाताना ट्रॅव्हल करताना कॉमेंट्स वाचायचे. पण I feel लोकांचे पॉझिटिव्ह कॉमेंट्स आहेत, लोकांना आवडतंय त्या, कारण की माझ्या घरच्यांना इनफॅक्ट असं वाटत होतं की तुझा चेहरा या ह्याच्यासाठी बसेल की नाही, you know because असे सगळे म्हणत आलेत आत्तापर्यंत की थोडंसं चॉकलेट बॉयसारखं हे आहे किंवा थोडंसं शाय पण आहे मी, तर मग हे तू करू शकतो का? But that is the challenge ना, ॲज ॲक्टरला त्याच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काहीतरी काम करायला मिळतं and that is the most challenging and the fun part, आणि ते आता मला करायला मिळतं. So it's interesting.
अगदी जय, पण पूर्वी कसं तुझ्या तु- तुला सपोर्ट असेल किंवा आधारस्तंभ असेल, पण आता कुठेतरी जबाबदारी वाढली आहे किंवा जबाबदारीची जाणीव किंवा ते एक आहे का प्रेशर म्हणा किंवा कुटुंबासाठी आता तू मेन असणार आहे, सो असं काही, सो या रिलेटेड काय सांगशील, कसं असतं हे सगळं?
म्हणजे this is a very difficult thing आणि because माझी मम्मी ती पण काय असं तिचं वय कसं, she is just forty nine आणि अं, माझी लहान बहीण आहे ती अ- एकोणीस वर्षाची आहे. तर अं, माझ्यासाठी खूप डिफिकल्ट होतं, पण त्यांना बघून मला असं वाटलं की डे वनलाच मी विचार केला की आता आपल्याला सावरायला हवं. आणि you know माझ्या वडिलांनी मी जेव्हा I think अठरा वर्षाचा होतो तेव्हापासून त्यांनी मला फायनान्शियल फ्रीडम दिलेला होता. माझे पैसे मी कमवायचो, माझे पैसे मी खर्च करायचो. त्यांनी मला कधी विचारलं नाही एक गोष्टीने की तू हे का, हे कुठे खर्च केले काय नाही. सो the financial freedom त्यांनी आजच्या दिवसासाठी त्यांनी मला तयार करून ठेवलं होतं की ज्या दिवशी अशी वेळ येईल, कधी पण येऊ शकते कोणावरती, आणि ही वेळ आपण टाळू शकत नाही, ही गोष्ट आपण टाळू शकत नाही, ही देवही टाळू शकत नाही गोष्ट. आज नाही तर उद्या माणसाला जायचं आहे. पण त्यांनी मला एवढं करून दिलेलं आहे. मी पैशांबाबतीत नाही म्हणत आहे, मी त्यांना म्हणतोय की इन टर्म्स ऑफ मॅच्युरिटी म्हणतो ना आपण, ती स्वतःला नाही आहे, ती आई वडील जसं आपल्याला घडवतात, जसं मोल्ड करतात, आपण त्यांच्याकडनं शिकतो की आज माझे वडील कसे हँडल करायचे. पण आज मला कळतंय की मी लोकांना म्हणतो की म्हणजे मला प्रत्येकजण घरी येऊन विचारत होता because he passed away due to cardiac arrest. तर मला ज- सगळेजण विचारले त्यांना काही टेन्शन होतं का, स्ट्रेस होतं का? मी बोललो नाही हो, काही स्ट्रेस नाही. म्हणजे इनफॅक्ट त्यांचे आम्ही टेस्ट वगैरे केले, सगळे नॉर्मल होते दहा दिवस बारा दिवस अगोदर वगैरे. पण आज जेव्हा मी त्यांची जागा घेतली बिझनेसमध्ये तेव्हा मला कळतंय की त्या माणसाला किती स्ट्रेस होता. सो I think असं वाटतं आपल्याला की प्रत्येक माणूस खूप हसतोय खेळतोय म्हणजे ह्याला काय टेन्शन नाही, पण त्या प्रत्येक माणसामध्ये अं, ते स्ट्रेस लेवल किंवा काय म्हणून ते जाणून घेणं, आपण म्हणतो humanity is very important. So माझ्यामध्ये जर कोणता बद अं, बदलाव जर आला असेल माझ्या वडिलांनंतर म्हणजे गेल्यानंतर, तर तो एकच आहे की माणसांची किंमत करा. कारण की एक एक रात्र अगोदर ते माझ्यासोबत होते, हसता खेळता बोलत होते, उद्या काय करायचं हे बोलत होतो. दुसऱ्या दिवशी आजपर्यंत मी त्यांच्यासोबत कनेक्ट करू शकलो नाही आहे किंवा त्यांचा आवाज मला आलेला नाही आहे. सो म्हणून माझी मम्मी जेव्हा मला फोन करायची, मी तिला सारखं बोलायचो, अरे थांब ना, मी तुला नंतर फोन करतो. पण आता ती वेळ तशी नाही आहे. आता जेव्हा पण माझी आई फोन करते, मी सगळं बाजूला सोडतो आणि तिच्याशी बोलतो. सो हा बदलाव मला असं वाटतं की आज माझे वडील गेले पण मी काही ते चेंज करू शकत नाही, पण ज्यांच्यासोबत आहेत आई वडील तर त्यांना ती वेळ आलीच नाही पाहिजे. तर म्हणून जे काही मोमेंट्स आहेत ते I think we should enjoy.
अगदीच, आणि नो डाऊट तू तुझ्या दोन्ही भूमिका खूप चांगल्या निभावशील. पण अ, मागे फादर्स डे निमित्त आम्ही तुझी पोस्ट पाहिलेली किंवा स्टोरी होती तुझ्या बहिणीची होती I guess, आणि अ, तू तिचा सेकंड बाबा आहेस असं तिचं म्हणणं होतं.
हो, ती पहिल्यापासून.
सो <laughs> अगदीच.
हा, हो.
सो या मालिकेसाठी तिच्या काय रिॲक्शन्स असतात आणि तिचा आणि तुझा बॉन्ड कसा आहे?
अं, प्रांजलचं, माझ्या बहिणीचं नाव प्रांजल आहे. I think ती खूप लहान आहे आणि ती फक्त तो वाला मोमेंट आता लिव्ह करते, म्हणजे ज्याच्यामध्ये ती कॉलेजला जाते, अरे तुझा भाऊ म्हणजे सेलिब्रिटी याच्यामध्ये येतो, कॅटेगरीमध्ये होतो, ॲक्टर आहे, तर ते फॅसिनेटिंग असतं त्या एज ग्रुपमध्ये, त्या वयोगटामध्ये. तर माझं बॉन्ड तिच्यासोबत नेहमीच पहिल्यापासनं, जसं मी तुला म्हटलं की माझ्या वडिलांनी ते एक आई वडिलांनी दोघांनी, पण वडिलांनी जास्त की ते फायनान्शियल फ्रीडम आम्हाला स- दोघांना देऊन ठेवलं. पण तिला ॲक्च्युली काय, तिला खूप लाडवून ठेवलं होतं पप्पांनी. शेवटी मुलगी ही वडिलांची एकदम अ, हे लाडकी असते. तर ते आता थोडंसं चेंज झालं आमच्यामध्ये की ती आता ऑफिशियली माझ्याकडे एक वडिलांच्या ह्याच्याने बघते, जे पहिला अनऑफिशियली बघायची. तर मी तिला नेहमी समजवतो की काही नाही, टेन्शन घेऊ नको, you know everything will be right. पण आपण म्हणतो ना की इमोशनल कनेक्ट आपला तो असतो, म्हणून थोडंसं तिला त्रास होतो. पण एव्हरीडे संध्या रात्री माझे सिरियल बघणं, मला अजूनही आठवतं मी पहिला हिंदी शो जेव्हा केला होता splitsvilla, आणि अं, मी तिकडनं जेव्हा आमच्याकडे फोन्स नव्हते, पहिला फोन जेव्हा मी I think सत्तावीस का अठ्ठावीस दिवसानंतर शो जसा संपला, मी जिंकलो आणि मी फोन केला, तर ते लिटरली असे ओरडत होते आणि उड्या मारत होते. So that's how it shows की दुसऱ्यांच्या सक्सेसमध्ये आपण किती आ- आपल्याला आनंद मिळतो. त्याच्यावरनं कळतं की आपलं आणि त्याचं काय बॉन्ड असेल.
अगदीच. आणि I think कुटुंबाने आपला सक्सेस सेलिब्रेट करणं ही खूप मोठी गोष्ट असते.
हो.
पण जे पुन्हा एकदा मालिकेकडे वळूयात, जाता जाता तुला प्रेक्षकांना काही हिंट वगैरे द्यायला आवडेल का, पुढे काय होणार आहे?
नाही, सो it's basically माझा एक डायलॉग आहे आता रिसेंट एपिसोडमध्ये, जो अजूनपर्यंत I think honour गेला नाही आहे. त्याच्यामध्ये म्हणतो, आता माझा खेळ सुरू होणार. So that is the thing you know की तुम्ही बघितलं आहे खूप की अं, दोघांच्या नजरेमध्ये मी खूप गुड बॉय आहे, but now people will get to know without, काय म्हणतात, म्हणजे तिला न कळता न कळत तिला की एक्झॅक्टली कोण सगळ्या गोष्टी हलवतंय किंवा सूत्र कोण हलवतंय ते आता तिला बघायला मिळेल.
अगदीच. पण अजून एक गोष्ट, एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा तो म्हणजे अ, राया पण आहे, जय पण आहे आणि मंजिरी एकटीच आहे. सो या love ट्रायंगल वगैरे असं काही पुढे घडणार आहे का मालिकेत?
You never know, <laughs> you never know, कारण की it's a daily soap, cinema नाही आहे. तर I think maybe or maybe not, but I feel if it if it goes that way मला तर आवडेल.
अगदी, ते खूप इंटरेस्टिंग असेल आणि मी आणि आम्ही उत्सुक आहोत की पुढे काय घडणार आहे. Thank you so much आणि all the best.
Thanks thanks thanks.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.